nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
एक एप्रिल दोन हजार तेवीसला लागू असणारा वीज कर्मचारी नवीन वेतनवाढ करार अंमलात आणण्यासाठी शासनाने तात्काळ बैठका घेऊन निर्णय घ्यावे. यासाठी वीज कामगार, अधिकारी, अभियंता संघटना कृती समितीकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यासाठी नुकतीच बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात बैठक पार पडली असून यामध्ये टप्प्याटप्प्याने आंदोलनाला सुरुवात करण्याची घोषणा करण्यात आली. नवीन पगारवाढ करारासाठी तगादा लावल्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वीज प्रशासन व कर्मचारी कृती समिती यांच्यात बैठक झाली. यावेळी पगारवाढ करार करणं सोयीचं व्हावं म्हणून एक अपेक्स समिती गठन करून या समितीच्या मदतीनं पगारवाढ करार निकाली काढण्याचं ठरलं होतं. मात्र आजपर्यंत प्रशासनाच्या बाजूनं याबाबत कुठलीही हालचाल दिसत नाही. म्हणून कृती समितीने वीज प्रशासन व महाराष्ट्र शासन यांना पत्र लिहून या विषयाच्या गांभीर्याची जाणीव करून दिली आहे. दोन हजार चोवीस हे निवडणूक वर्ष असल्यानं त्याची विधानसभेची रणधुमाळी सुरू होण्याआधीच हा प्रश्न निकाली निघण्याच्या दृष्टीनं तात्काळ बैठका सुरू करण्याची मागणी केली आहे. सहाय्यक अभियंता शैलेश आखरे व खामगाव तालुक्यातील कर्मचाऱ्यांनी केली आहे. पाहुयात काय म्हटलंय सहाय्यक अभियंता शैलेश आखरे यांनी.
महाराष्ट्रातील ऊर्जा क्षेत्रातील कार्यरत जे कर्मचारी आहेत यांची जी वेतनवाढ आहे ती एप्रिल दोन हजार तेवीसपासून प्रलंबित आहे आणि दर पाच वर्षांनी जी वेतनवाढ होते ती अपेक्षित होती की आतापर्यंत ती वेतनवाढ या शासनाने किंवा महावितरणच्या प्रशासनाने ते आतापर्यंत पूर्ण करणं गरजेचं होतं, परंतु जवळपास बारा महिन्यापेक्षा कालावधी वर निघून गेलेला आहे, पण कुठलीही हालचाल शासन स्तरावर असो किंवा प्रशासन स्तरावर हालचाल झालेली नाही आहे आणि त्या अनुषंगाने प्रचंड असंतोष सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आहे. त्या अनुषंगाने जी कृती समिती आहे त्या कृती समितीच्या अनुषंगाने आज आम्ही सर्व इथे खामगाव विभागातील गेट मिटिंगसाठी इथे जमलेलो आहोत. आज आमची इथे गेट मिटिंग पार पडलेली आहे. जवळपास खामगाव विभागातील चारशे ते पाचशे कर्मचारी या गेट मिटिंगला उपस्थित होते आणि भविष्यामध्ये ज्या प्रकारे कृती समितीने विषय घेतलेले आहेत ते जर वेळेत मार्गी लागले नाही आणि शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कुठलंही पाऊल या अनुषंगाने जर घेतलं गेलं नाही तर लवकरच एक मोठं आंदोलन उभारण्यात येईल. त्या अनुषंगाने ही सुरुवात झालेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.